Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
जय हिंद. पोलीस स्टेशन विटा हद्दीमध्ये रेणावी ST स्टँडवर एक फिर्यादी महिला उभी असताना त्यावेळेस इस्टिलो गाडीमध्ये या 4 आरोपी, त्याच्यामध्ये 2 महिला आणि 2 पुरुष आणि त्यांच्याबरोबर 2 मुलं अशी इस्टिलो गाडीमध्ये तिच्यापाशी येऊन तिला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवले आणि पुढे गेल्यानंतर तिच्या गळ्यातले सोनं काढून रेणावी घाटामध्ये तिला सोडून दिले. अशा पद्धतीचे मोडस असलेला गुन्हा 3 मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. यापूर्वी बी अशाच पद्धतीचा गुन्हा विटा हद्दीमध्ये आणि आत्ता इस्लामपूरच्या हद्दीमध्ये आटपाडीमध्ये झाल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. या गुन्ह्यामध्ये CCTVच्या माध्यमाद्वारे व तसेच गोपनीय यंत्रणेद्वारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional SP Ritu Khokar madam व SDPO Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. हे गुन्ह्यातले आरोपी हे सोलापूर हद्दीतले असून आम्ही त्यांना अटक करण्यात यश आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी 3 गुन्ह्यातील 3 गुन्हे शोध त्या 3 गुन्हे प्रकट केलेले आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही गुन्ह्यामध्ये 100% रिकव्हरी करण्यात आलेली आहे. जवळपास 46 ग्रॅम आणि एक इस्टिलो गाडी असा 5,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या सर्व प्रयत्नामध्ये तपास पथक पोलीस आमच्या DBचे तपास पथक, त्यामध्ये हवालदार उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विकास जाधव, कॉन्स्टेबल साखरपे, देशमुख, संगपाळ, सोनवणे व जगदाळे आणि याचा तपास PSI Kamble madam यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तर या सर्वांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणि अशा पद्धतीची टोळी उघडकीस आणण्यास प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.